साहेब म्हणून सांगतो, शेवटची विनंती आणि मी थांबतो. खंडणीतला आरोपी आणि खुनातले आरोपी एकच आहे. तुम्हाला त्यांच्यावर मोका लावून तीनशे दोन मध्ये त्यांना घ्यावंच लागणार. जी काय सक्रिय त्याची सराईत टोळी आहे गुंडगिरीची, लाभार्थी टोळीची आंदोलनं करते, आरोपीच्या समर्थनासाठी पाठिंबा द्यायला, ही सगळी आरोपी का. तिसरं म्हणणं आहे की तुम्ही आतापर्यंत उज्ज्वल निकमांचे यांचं म्हणणं आहे कुटुंबियाचं काय नेमणूक केली नाही. आमचं चौथं म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी त्याला साथ दिली ते पुढे टाका ना मध्ये. एक शंभर दीडशे दोनशे होत्या काय होते मग जेल मोठं आहे, हे सगळे मध्ये टाका, मला ठेवू नका कोणाला एकाला सुद्धा. चौथं पाचवं म्हणणं असं आहे की ही खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालू आहे, चार्जशीट मध्ये काही अफरातफर होऊ देऊ नका, त्याच्यात चान्सेस आहेत खूप अफरातफर होण्याचे, म्हणून तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालणं खूप गरजेचं आहे. आणि ही केस सगळी खंडणीचे आरोपी सहित, खुनाच्या सहित आणि होणारे सह आरोपी सहित ही केस अंडर ट्रायल चालू आहे. यांना बाजूला येऊ देऊ नका फडणवीस साहेब. जर तुम्हाला रोष मराठ्यांचा अंगावर घ्यायचा नसेल तर नसता आपला तर सरळ सरळ उघड असतं. राजकारण फाजकारण मला काही कळत नाही, आपलं उघड असतं. आपला जीव आपल्या समाजात आहे, आपला जीव आपल्या समाजात आहे. मी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो, याला आपलं जाहीर आव्हान. जर तुम्ही या कुटुंबियाला न्याय नाही दिला, यातला एक आरोपी सुटला, त्या दिवशी धनंजय मुंडेची टोळी नीट करणार आणि राज्य सुद्धा मी बंद पाडणार. वेळ आली तर सोमनाथ सूर्यवंशीला आणि धनंजय देशमुखांना न्याय देण्यासाठी अख्खं राज्यच आम्ही दिल्लीला देऊन सुद्धा जाऊ शकतो. तिथेही मोर्चा आणि ते राज्य तिथं सुद्धा राज्य बंद पाडण्याचं काम करू शकतो. कारण शेवटी सहनशीलता किती दिवस ठेवायची हे पण आमच्या पुढे आता प्रश्न पडायला लागला. तर माणसंच आमचे मरायला लागले आणि मारणारे वाचायला लागले, तर राज्यात जर उलट चालणार असलं तर आम्ही उलट चालतो, याच्यात आम्हाला का दोष द्यावा देणार? खून होणाराला न्याय मिळाला पाहिजे तर खून करणाराला न्याय मिळायला लागला फडणवीसांच्या सरकारमध्ये. तर मग आम्ही थोडं उलट चाललो म्हणून आम्हाला का वाईट म्हणायला लागला तुम्ही? काय करावं आम्ही, तुम्ही सांगा ना मग आम्हाला, तुम्हीच पर्याय द्या. इथं बसलेली सगळी जनता पर्याय द्या, मीडियाच्या बांधव पर्याय द्या.
जर खून ज्याचा झाला त्याला न्याय मिळणार नसला आणि खून करणाऱ्याला जर फडणवीस न्याय देणार असला तर आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने चाललो तर तुम्ही आम्हाला का ना ठेवणार? मग आम्ही करावं काय? नुसते मुर्देच बघावत का आता पडले? नुसते मुर्देच बघायचे का आम्ही आता आमच्या लेकरांचे पडले? नाही जगायचं का? आणि ही एवढ्याच इथं आहे कापऱ्या कोपऱ्या. आता Devendra Fadnavis साहेब कोपऱ्यात एवढं इथे फक्त लय लांब नाही. तुम्हाला सफाई करणं काय अवघड नाही. एवढ्यासाठी सगळं राज्य कशाला तुम्ही विरोधात घालताय? उग्र कोपरा आहे तो साधा, आणि तो कोपरा सगळा कलंकित झालाय, बरबादलाय. तो कलंक तुमच्या कुठे यायला लागलाय. तुम्ही कशाला कलंकित होता? कशाला सगळे यांना? तुम्हाला काय दाखवायचंय का राज्यात खून केला तरी पण मी तुला त्याच्यातून बाहेर काढला असं दाखवायचं का फडणवीसांना, राज्याला? त्याची काय पाठ थोपटून घ्यायची का तुम्हाला? बघ तुला एवढा खून केला, तुझे आरोपी होते, खंडणीत होते, सगळ्यात होते, मोबाईल मध्ये होते, त्यांनी व्हिडिओ बघितला खून होताना आणि त्याचे रेकॉर्ड सुद्धा आहे, सीडीआर सुद्धा आहे, तरी मी वाचवलंय का नाही तुला? ही छाती बघायची का फडणवीसांना? एकट्याची जेव्हा राज्य चालतंय का काय त्याच्या त्या खंडणी खोराच्या आणि त्या खंडणी खोराच्या टोळीच्या लाभार्थीच्या जीवावर? अरे तुम्ही करा ना सफाई त्याचा. नाही पडलायचं तर राज्य जर बिथरलं तर तुम्हाला आम्ही नाही सहन करणार. जर यातला एक आरोपी सुटला.